लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी. आता लाडक्या बहिणींसाठी दोन तास अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या दोन तासामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने आता हप्ता वाटप करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता लाडक्या बहिणींना डबल हप्ता देखील या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपली असून थेट बँक खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. या ठिकाणी तुम्ही बातमी पाहू शकता, म्हणजेच की आजची या ठिकाणी ताजी बातमी समोर येत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या देखील हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये असे एकत्र आता तीन हजार रुपये मिळणार अशा प्रकारची ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा एक हजार पाचशे रुपयांचा आणि त्यानंतर जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा म्हणजेच की एकत्र हप्ता आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि या संदर्भामध्ये ताजी बातमी या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने बारा जिल्हे जाहीर केले असून आता बारा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी रक्कम व जास्त रक्कम ही देण्यामध्ये येणार असून आता काहींना पैसे वाटप सुरू झाले आहे. म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता हा साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने बारा जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले नसतील तर कसलीच काळजी करू नका. तुमच्या बँक खात्यावरती नेमका जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी आज किती वाजता जमा होणार आहे, केव्हा जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी तेरावा हप्ता कधी मिळणार आहे आणि तेरावा हप्ता लवकर मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे जेणेकरून जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत लगेच तेरावा हप्ता देखील या ठिकाणी मिळेल ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की आता एकूण तीन हजार रुपये अशी रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. नेमका हप्ता आता आज किती वाजता जमा होणार आहे, आज कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजेच की आज बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे आणि आज कोणत्या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा जे हप्ता आहे म्हणजेच की जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटींच्या निधीला मंजुरी या ठिकाणी दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. सोबतच आता जून महिन्याचा हप्ता तर आता जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी आता जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी तेरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मात्र तेरावा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जंट दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की लगेच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर आज कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये येणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील सांगणार आहे. म्हणजेच की प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडक्या बहिणींसाठी येणारे दोन तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता हप्ता वाटपाची या ठिकाणी पूर्ण तयारी झाली आहे. राज्य सरकारने जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्यासाठी तब्बल तीन हजार सहाशे कोटींच्या निधीला या ठिकाणी मंजुरी दिली असून आता येत्या दोन तासामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर कसलेच काळजी करू नका. फक्त दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कारण की या व्हिडिओमध्ये हप्ता नेमका कधी मिळणार आहे ते देखील पाहायला मिळणार आहे. सोबतच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत लगेच जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता साधारणतः तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः बारा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी राज्य सरकारने जाहीर केली आहे. फक्त आता स्क्रीनवरती पाहत चला.
आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सविता शिंदे म्हणून एका लाडक्या बहिणींनी या ठिकाणी कमेंट केली आहे. या ठिकाणी लक्ष देत चला. आता मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपये जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज करण्यामध्ये आला आहे. म्हणजेच की एका लाडक्या बहिणींनी या ठिकाणी कमेंटद्वारे कळवले आहे की मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यात येत आहे. म्हणजेच की आता मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आज रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असून अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झाले आहेत. आता तुमच्या बँक खात्यावरती जर रक्कम जमा झाली नसेल तर कसलेच काळजी करू नका. येत्या दोन ते तीन तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता अहिल्यानगरमध्ये देखील पंधराशे रुपये आले असे एक कमेंट आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आज अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये ही रक्कम आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यामधून देखील एक कमेंट पाहायला मिळत आहे. पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांची रक्कम ही आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम आता पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यात देखील या ठिकाणी आता पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असून या ठिकाणी रेखा पवार या एका महिलांनी म्हणजेच की लाडक्या बहिणींनी कमेंटद्वारे आपल्याला कळवले आहे की सातारा देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. सातारा देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता आता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता आणि जुलैचा देखील तेरावा हप्ता एकत्र मिळणार अशा प्रकारची एक या ठिकाणी बातमी समोर येत आहे. आता ही बातमी कोणती आहे ती देखील मी सांगणार आहे आणि जून महिन्याचा देखील म्हणजेच की जून महिन्याच्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा देखील हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता जून महिन्याचा जर बारावा हप्ता आतापर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा झाला नसेल तर नेमका आता किती वाजता आणि केव्हा जून महिन्याचा बारावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता आता या ठिकाणी वाटप सुरू झाला आहे. राज्य सरकारने पत्रकार परिषद घेत असताना अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. लाडकी बहीण योजनेचा जो जून महिन्याचा हप्ता आहे त्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या निधीला या ठिकाणी मंजुरी दिली आहे. म्हणजेच की हप्ता वाटप करण्यासाठी तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपये असा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. आणि राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती साधारणतः या ठिकाणी सहा जुलैपर्यंत जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे वाटप हे करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आज काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती, उद्या काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती, परवा काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती असे करीत साधारणतः सहा जुलैपर्यंत या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता जर जमा झाला नसेल तर तुम्हाला सहा तारखेपर्यंत म्हणजेच की सहा जुलैपर्यंत या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागणार आहे. सहा जुलैपर्यंत कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. कोणत्या क्षणी म्हणजेच की त्या दोन तासामध्ये देखील ही रक्कम तुमच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा होऊ शकतो शकते. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः सहा जुलैपर्यंत आता हप्ता हा वाटप होणार असल्यामुळे तुम्हाला सहा जुलैपर्यंत हप्ता मिळण्याची प्रतीक्षा करायची आहे. त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जर सहा जुलैपर्यंत जर हप्ता मिळालाच नाही तर काय करावे? तर आता राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता या ठिकाणी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. बाराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास मंजुरी या ठिकाणी दिली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून सहा जुलैपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर यदि म्हणजेच की जर काही कारणास्तव तुम्हाला सहा जुलैपर्यंत जर हप्ता मिळालाच नाही तर तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला जर हप्ता मिळालाच नाही तर तुम्ही ई के वाय सी करून घेऊ शकता. म्हणजेच की जर सहा जुलैपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नाही तर तुम्ही ई के वाय सी करून घ्या. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे देखील तुम्ही चेक करून घ्या. कारण की जून महिन्याचा बारावा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे देखील तुम्ही चेक करून घ्या. जर लिंक नसेल तर तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. हे जर दोन महत्त्वाचे कामे केले की तुम्हाला शंभर टक्के हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता वाटप सुरू झाला असून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सहा जुलैपर्यंत या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आज देखील काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजेच की जून महिन्याच्या बारा हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये कोणत्या क्षणी म्हणजेच की येत्या दोन तासामध्ये देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतात. आता जून महिन्याचा बारा हप्ता कधी मिळणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता ही बातमी काय आहे ती आपण सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती झाला जमा झाला. त्यानंतर मे महिन्यात देखील हप्ता जमा झाला. त्यानंतर आता जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असून आता या ठिकाणी बातमी समोर येत आहे ती म्हणजेच की जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार का? तर आता या संदर्भामध्ये सविस्तर जर पाहायला गेलं तर अद्याप या संदर्भामध्ये कोणते महत्त्वाचे अपडेट समोर आले नसले तरी जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता एकत्र देण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत होते. कारण की लाडक्या बहिणींची हप्ता एकत्र देण्याची या ठिकाणी मागणी असल्यामुळे जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता देण्यामध्ये यावा अशी मागणी करण्यामध्ये येत होती. मात्र सध्या तरी फक्त जून महिन्याचाच बारावा हप्ता वाटप होणार आहे आणि जुलै महिन्याचा देखील हप्ता लवकर येण्याची शक्यता आहे. आता जुलै महिन्याचा हप्ता लवकर मिळवण्यासाठी तुम्ही दोन महत्त्वाचे कामे करून घेऊ शकता. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जुलै महिन्याचा हप्ता लवकर मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे महत्त्वाचे आहेत, आवश्यक आहेत? तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. सहा जुलैपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जुलै महिन्याचा तर बारा हप्ता वाटप सुरू झाला असून आता म्हणजेच की जून महिन्याचा बारा हप्ता या ठिकाणी वाटप सुरू झाला असून आता जुलै महिन्याचा बारा हप्ता लवकर मिळवण्यासाठी तुम्ही दोन महत्त्वाचे कामे करून घेऊ शकता. कारण की लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे आता यामध्ये ई के वाय सी करणे राज्य सरकारने अनिवार्य केले असल्यामुळे तुम्ही लवकर ई के वाय सी करून घ्या. कारण की ई के वाय सी केले तरच इथून पुढचे हप्ते तुम्हाला वेळेवर मिळणार आहेत, अन्यथा हप्ता मिळण्यास तुम्हाला उशीर देखील होऊ शकतो. म्हणजेच की वेळेवर हप्त्याचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर ई के वाय सी करायची आहे आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे जर दोन महत्त्वाचे कामे केले तर वेळेच्या वेळेवर तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाईल, अन्यथा हप्त्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारा हप्ता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे आणि जुलै महिन्याचा बारा हप्ता नेमका कधी मिळणार आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी आता खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.